तुम्ही पहिला स्टुडंट अशा आहात की तुम्ही फक्त 4 ते 5च दिवस क्लास केला आणि त्यानंतर तुमच्या आत्ते बहिणीचं लग्न असल्यामुळे तुम्ही लगेच हा ब्लाऊज करायला घेतला आणि खूप छान, मला वाटलं पण नव्हतं की एवढ्या 4 ते 5 दिवसात एवढा छान ब्लाऊज करता.
हॅलो गाईज, मी punam bhosale. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून नव्यानं स्वागत आहे. तर आत्ता आम्ही कुठं निघालो आहे तुम्हाला हा प्रश्न पडला असेल. तर पहिला मी सांगते की आम्ही चाललो आहे क्लासला. तर ते कोणता क्लास आहे, कोणता क्लास जॉईन केला आहे किंवा काय केलं मी तुम्हाला पुढं सांगणार आहे, जे की मी तिथं क्लासमध्ये गेल्यानंतर. तर आता मी आणि श्रुती निघालो आहे आणि श्रुती तुम्हाला माहीतच आहे, माझी फ्रेंड आहे, ते तुम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये पाहिलेलंच आहे. तर आम्ही दोघी निघाले क्लासमध्ये आणि आज खूप हॅपी आहे. तर ह्या पिशवीमध्ये काय आहे हे पण मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. तर चला पहिला क्लासमध्ये जाऊया आणि मी जिथं क्लासला जाते तिथं मॅमची पण रिॲक्शन घ्यायची आहे आज, कारण मी खूप खुश आहे मॅमची रिॲक्शन काय असेल ते पाहण्यासाठी. आणि चला तर पहिला या क्लासमध्ये जाऊया आणि मग सांगते मी क्लास वगैरे कोणता आहे, तुम्हाला अंदाज पण आला असेल थोडाफार, पण चला. तर आता आम्ही आलेलो आहे क्लासमध्ये आणि आता तुम्हाला कळेलच पुढं मी कशाचा क्लास लावला, थोडासा फार अंदाज आलेलाच असेल. कुठे गेली मम्मी ग? कुठे? तर मॅम गेलेत बाहेर आणि हे बघू शकता हा लावलेला आहे मी क्लास, तो म्हणजे ब्लाऊजवरती work करायचा ari workचा क्लास. आणि खरं तर मी हा क्लास फॅशन म्हणून लावला आहे. तुम्ही बोलचाल की जॉब करते पैसे कमवते, मग ह्याचं काय काम आहे की work करायचं उगीच. तर खरंच मी फॅशन म्हणून लावलं, मला ह्याची खूप आवड आहे.
बघू ते बाजू.
असं नाही की मी जॉबच करते तर मी फक्त जॉबच करणार आहे, पैसे येतात तर मला ना दुसरं काय करायचं नाही आहे.
त्यांनी मासं आणलं आणि मग सकाळी केलं. मग काय माहिती ते मासवाड्याने झालं का ते मासं सकाळ खाल्ल्यामुळे.
नाही, मला हा आवड म्हणून करते की मी प्रत्येक वेळी इंस्टाग्रामला रील्स वगैरे बघायचे ना की ज्या लेडीज असतात ज्या ब्लाऊज घालतात work केलेलं, खरंच खूप भारी वाटतं. आणि आपल्याला पण माहिती आहे मार्केटमध्ये किती महाग ब्लाऊज आहेत आणि जे स्वतः करून कधीतरी आपण स्वतः वेअर करू किंवा आपल्या फॅमिलीमध्ये जेव्हा आपल्या फॅमिलीमध्ये मम्मीला वगैरे बहिणीला सगळ्यांना work करून दिलं तरी ते खूप आहे, कारण तेवढंच आपले पैसे वाचतात. आपल्याला पण माहिती आहे बाहेर मार्केटमध्ये work केलेले ब्लाऊज किती महाग आहेत. म्हणूनच मी माझी फॅशन म्हणून लावले, असं नाही की मी जॉब सोडणार वगैरे असं काही नाही, फक्त मला आवड आहे म्हणून करते. आणि असं पण आहे की बाबा मी कस्टमरचे घेणार नाही असं नाही, कधी तर आले तर मी घेणार आहे, असं नाही आहे की घेणार नाही आहे. पण मी फॅशन म्हणून लावलेला आहे हा, कारण मला खूप आवड आहे, खूप दिवसापासून लावायची इच्छा होती म्हणून लावलेलं आहे. आणि खरं तर ह्या इथे आल्यानंतर आहे ना खूप फ्री वातावरण आहे आणि खूप लवकर शिकून जातं. खरं सांगायचं तर मी क्लास लावल्यानंतर 5व्या दिवशी माझा पहिला ब्लाऊज करायला घेतला. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पुढं तुम्ही मॅमकडून मी रिॲक्शन मॅमची घेणार आहे, मॅम सांगतील त्यामध्ये तुम्हाला समजेल. खरं मला पहिल्या दिवशी आल्यानंतर असं वाटलं की क्लास सोडू की काय, कारण क्लासमध्ये आल्यानंतर मला म्हणजे सुई काय असती, तो धागा कसा काढायचा बाहेर, सुई कशी पकडायची, मला काहीसुद्धा काडीचं नॉलेज नव्हतं. तरीसुद्धा मी 5व्या दिवशी पहिला ब्लाऊज करायला घेतला, तेच मला खूप प्राऊड फील होतं आहे. तर मॅम पण बोलतात की पहिली स्टुडंट अशी आहे की पाचव्या दिवशी ब्लाऊज स्वतःचा करायला घेतला. ते पण मला खूप भारी वाटलं ऐकून. आणि खरंच इथं खूप फ्री वातावरण आहे, खूप छान शिकवतात. तुम्ही विचार करा ना, मला सुई धागा वगैरे काहीच माहीत नव्हतं, तरीसुद्धा मी पाचव्या दिवशी माझा स्वतःचा ब्लाऊज करायला घेतला. आणि तसा माझा क्लास कंप्लीट झालेला आहे, तरी पण मी येते, ब्लाऊज वगैरे करू लागते, कारण आपलं नाही का हात पण थोडासा साफ होतो करण्यामुळे आणि त्यात मला वेळ नाही भेटत. मग वेळ भेटेल तसं तसं आठवड्यातून माझे 3-4 वेळा सुट्ट्या पडतातच पडतात, तरी पण येतो, सुट्टी नाही पाडत. आणि केकचा पण मला क्लास करायचे, मी त्यांच्याकडेच करणार आहे. तो पण 15 जूनला बोलल्यात त्या, कारण 15 जूनला पण एका दिवसाचा क्लास आहे, मी तो करून घेणार आहे. आणि त्याचा पण व्हिडिओ येईल तुम्हाला, क्लास मेकिंगचा पण, केक मेकिंगचा सॉरी, तर तो पण पुढं तुम्ही पाहचालच. आणि खरं तर आम्ही येतो 6:30 वाजता, 6 वाजता इथे क्लासमध्ये आणि जातो ॲक्च्युली 9 वाजता. खरंच एवढं भारी म्हणजे मन लागतं ना तिथं, हसत खेळत वगैरे आहे किंवा एकदम स्ट्रिक्ट वगैरे अजिबात नाही आहेत त्या. आणि चला आता मॅमला मी ब्लाऊज देणार आहे. खरं तर मी पहिला ब्लाऊज आता हा दुसरा ब्लाऊज करायला घेतलेला आहे. ही आहे डिझाईन आणि ही डिझाईन आहे जे की मी आता वर्क करायला घेतली. आता मी गळ्याचं करते आणि हा आहे बाहीची डिझाईन, हे तुम्हाला दाखवते आता. आणि आता मी गळ्याचं करायला घेतले, शुगर बेडची लाईन करून घेतलेले. आता मी हे आखून पण घेतलेले डिझाईन, आता त्याच्यावरती वर्क करायला घेणार आहे. तर चला तो वर्क करून करेपर्यंत आता मॅम आले की मॅमला पण ब्लाऊज देणार आहे. आणि हे बघू शकता की ही श्रुतीने केलेला ब्लाऊज आणि ही पहिली बाही झाली, किती भारी दिसते बघू शकता. हे वेगळी डिझाईन आहे. आणि ज्यांना कोणाला क्लास लावायचा आहे त्यांनी पण या, मी पुढं तुम्हाला दाखवणार आहे ही रेंट वगैरे कसं आहे, कसे क्लासेस मॅम घेतात. आणि ही आहे श्रुतीने केलेली डिझाईन, म्हणजे त्यामध्ये रोहिणीने पण केली म्हणजे दुसरी, ते पण तुम्हाला पुढं दाखवते. क्लासला आम्ही संध्याकाळी तिघीजण असतो. पहिल्या बॅचेस यांच्या दुपारच्या होऊन जातात, पण संध्याकाळी आम्ही तिघी चौघीजणी असतो. एक आहे ती सुट्टीवर ते आहे. आणि हे बघू शकता मी आता वर्क करायला घेत. आणि चला आता मी पहिला वर्क करते, मग भेटते. आणि हे बघू शकता मी केलेलं वर्क इथंपर्यंत आता वर्क केले. आता करणार आहे मी सुट्टी. सुट्टी करायच्या अगोदर आता मी मॅमची रिॲक्शन घेणार आहे. जो मी ब्लाऊज करून आलेला मॅमला अगोदर अजून दाखवलेला नाही आहे. श्रुतीचं पण एवढा वर्क करत आलेला आहे. चला आता मॅमची रिॲक्शन घेऊया.
कसा केलाय पहिला ब्लाऊज आहे?
मस्त केलाय. फक्त 5 दिवसात शिकल्या आणि लगेच त्यानंतर हा पहिलाच ब्लाऊज वर्क केलेला आहे. एकदम छान केलाय.
आवडला का?
छान फिनिशिंग खूप छान आहे.
बघा मी बोलले होते ना की मी 5 दिवसामध्ये क्लास केलाय.
क्लासला येऊन गेले ना, त्याच्या अगोदर किती क्लासला येऊन गेले आणि किती दिवसात शिकले आणि मी किती दिवसात शिकले सांगा.
तुम्ही पहिला स्टुडंट अशा आहात की तुम्ही फक्त 4 ते 5च दिवस क्लास केला आणि त्यानंतर तुमच्या आत्ते बहिणीचं लग्न असल्यामुळे तुम्ही लगेच हा ब्लाऊज करायला घेतला आणि खूप छान. मला वाटलं पण नव्हतं की एवढ्या 4 ते 5 दिवसात एवढा छान ब्लाऊज करसाल म्हणून. खूप छान झालं, एकदम छान.
बघा मी शिकायला येते त्यांनी मला माझी तारीफ केली मस्त.
आवडला ना पण?
हो, एकदम छान.
आणि हा बघा दुसरा घेतलाय आता करायला. आणि हे आहेत ना भरपूर क्लास घेतात, कोणत्या कोणत्या क्लास घेतात आहे ना त्याच सांगते.
सानवी फॅशन माझं शॉप आहे, सानवी फॅशन रेंटल बुटीक म्हणून सणसवाडीमध्ये. मी त्या ari workचे क्लास घेते, फॅब्रिक पेंटिंगचे घेते, त्यानंतर मी नथ मेकिंगचे पण क्लास घेते, केक क्लास पण घेते. त्यात माझ्या स्टुडंटनी, हे सगळे स्टुडंटनी बनवलेले ब्लाऊज आहेत, सगळे शिकल्यानंतर फर्स्ट ब्लाऊज केलेला आहे स्टुडंटनी.
हे बघू शकता किती भारी दिसतोय. फीज किती? फीज पण सांगा ना.
फीज सगळ्या क्लासेसची वेगवेगळी फीज आहे. तरी केक क्लास असेल तो 1000 रुपयामध्ये आहे आपल्याकडे, फॅब्रिक पेंटिंग तो पण 1000 मध्ये आहे.
किती दिवसाचा क्लास असतो?
केक क्लास आहे तो 1 डे आहे. ari work एक महिन्यामध्ये होतो. त्यानंतर फॅब्रिक पेंटिंगचा जो क्लास आहे तो आपला 3 दिवसाचा क्लास आहे.
आणि ari workला पण क्लासची फीज आहे 4500 आणि प्लस त्याच्यामध्ये जर फॅब्रिक प्रिंटिंग असेल तर ते किती प्लस त्यामध्ये पकडून?
Fabric painting plus ari work plus sari गोंडे, साडी गोंडे पण मी शिकवते करायला. जर सगळा तुम्हाला पूर्ण कोर्स करायचा असेल तर 8000 मध्ये आपण सगळा कोर्स म्हणजे पूर्ण क्लास घेतो. त्यामध्ये जर एखाद्याला नाही आलं लवकर तर तसं काय आपलं हे नाही, किती पण दिवस तुम्ही क्लास करू शकता.
आणि आम्ही ॲक्च्युली आहे ना एवढे जणी येतोय, बॅचेस भरपूर आहेत आणि ह्या पण आहेत, ह्या आम्ही आमची संध्याकाळची बॅच आहे जे की जॉब करून येतोय आणि ह्या शिकवत आहेत. आणि प्लस ह्यांच्याकडे रेंटने सुद्धा सगळं भेटतात, घागरे वगैरे हे बघू शकता. म्हणजे आता त्यांनी थोडे थोडे पीस लावलेले आहेत वरती आणि खूप छान आहे. आणि हे बघू शकता मी स्वतः केलेले आहे, तुम्हाला असं खोटं वाटत असेल तर ह्याच्या क्लिपा पण आहेत अगोदरच्या, मी तुम्हाला ते पण क्लिपा इथं जोडणार आहे.
आणि हे बघू शकता मी वर्क करताना क्लिपा, जे की मी वर्क करत होते, जो पहिला ब्लाऊज झालेला आहे तो.
मला कळतच नाही आम्ही सीट्स का बुक केल्या.
आणि ही झालेली आहे माझी बाही कंप्लीट. आणि तुम्ही ज्या ह्या क्लिपा बघितल्या ती मी क्लिपा अगोदरच शूट करून ठेवलेल्या.
आणि खरंच खूप छान शिकवतात आणि एकदम फ्रेंडली वातावरण आहे, म्हणून आम्ही संध्याकाळी 6:30ला येतो तर डायरेक्ट 8:45ला घरी जातो. आणि एवढं मस्त शिकवतात आणि ते पण मी 5 दिवसामध्ये शिकले. आणि हे बघू शकता ही पण रोहिणी आहे, ही पण 5 दिवसामध्ये शिकले. 5 ते 6 दिवसामध्ये हिनं पण आम्हाला करू लागले ब्लाऊज थोडा थोडा. आणि हे पण बघू शकता मॅमचाच आहे ब्लाऊज जे की हिने करायला घेतलाय.
हे बघू शकता. आणि ज्यांना कोणाला यायचंय तर शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि जर कोणाला मी नंबर पण इथं वरती देते. आणि सानवी रेंटल शॉप आणि बुटीक म्हणजे सगळंच आहे. केक क्लास वगैरे आहे, नंतर ari work classes आहेत, सगळेच आहेत. एकदा व्हिजिट करा. जर नाही व्हिजिट पॉसिबल झालं तर मी इथं खाली नंबर देते तुम्हाला, स्क्रीनवरती नंबर असेल, त्यांना कॉल करा आणि बिंदास्त या. Thank you.
आणि हे बघू शकता, मला खूप भारी वाटत होतं, जो की माझा पहिला ब्लाऊज झाला आहे. कसा वाटला मला नक्की सांगा. आणि ज्यांना कोणाला क्लासेस करायचे आहेत त्यांच्याकडे या, मी तुम्हाला अगोदर सांगितले. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि ब्लाऊज पण कसा झाला मला नक्की सांगा. Thank you.